नमस्कार, माझं नाव विशाल कदम. पुणे मंथनमध्ये आपले स्वागत आहे. पुणेकरांनो, तुमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे तो विषय पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी तुम्ही पुणे मंथन या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहायला नक्की विसरू नका. तर पुणेकरांचा सर्वात जिव्हाळीचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, तर तो वाहतूक कोंडी. तर वाहतूक कोंडी जर पुण्यात जर आपण पाहायला गेलं तर पुणे नगर महामार्गावरील जी काय वाहतूक कोंडी होती ती खूप जटिल बनलेला विषय होता. नागरिकांचा हा विषय जिव्हाळ्याचा होता. हा जिव्हाळ्याचा विषय सोडवण्यासाठी अजित पवार यांनी तात्काळ प्रशासनाची बैठक घेऊन अधिकाऱ्यांना वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने मागील 4 दिवसापासून पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रशासनाने तयारी दर्शवलेली आहे व त्या अनुषंगाने महामार्गावरील अतिक्रमणे हटाव मोहीम चालू झालेली आहे. या मोहिमेमध्ये PMRDA, NHI व PWD खाते या संयुक्त तिन्ही खाते एकत्रितपणे कारवाई करीत आहेत आणि या कारवाईला सुरुवात खराडी येथून चालू करण्यात झालेली आहे. तर ती शेवट या कारवाईचा शिक्रापूर या ठिकाणी होणार आहे. या 20 किलोमीटरच्या अंतरावरील सर्व वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अतिक्रमणे हटाव ही कारवाई चालू झालेली आहे. तर यासाठी पोलीस प्रशासनाने या कारवाई करताना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून संपूर्ण कारवाईच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मागील 20 वर्षापासून खासदार असतील, आजी माजी खासदार, आमदार प्रयत्न करत होते, परंतु त्यांच्या या प्रयत्नांना यश येत नव्हते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या समस्येकडे जातीने लक्ष दिल्यामुळे या पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडी आता सुटली जाणार आहे कायमस्वरूपी. वाघोली गाव हे पुणे शहरालगत आहे. या गावाची लोकसंख्या खूप आहे. त्याचबरोबर या गावाचाही विकास मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि विद्यमान आमदार जे आहेत ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके हे या वाघोली गावचे आहेत. त्यामुळे त्यांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे जिल्ह्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली व त्यांनी या मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काय उपाययोजना करता येतील यासाठी त्यांच्यामध्ये चर्चा झाली व अमितेश कुमार यांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या. त्याचबरोबर या पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासनाचेही बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे नगर महामार्गावरील अतिक्रमण काढण्याची मोहीम जी आहे ती जोरदार सुरू आहे. अजित पवार यांनी आदेश दिल्याच्या नंतर प्रशासनाने झाडून तयारी केली असून महामार्गावरील अतिक्रमणे काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
अतिक्रमणे निघाल्यामुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना प्रवास हा सुखकर आणि कमी वेळात होत आहे, त्यामुळे त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्याचबरोबर वाघोली शहरामध्ये अवजड वाहने जात असल्यामुळे जी काय वाहतूक कोंडी होत आहे ती कायमची तोडगा काढण्यासाठी वाघोलीतून जी काय अवजड वाहने पुण्याच्या दिशेने जात होती ती अवजड वाहनांना 24 तास बंदी घालण्यात आलेली असून ती अवजड वाहने पुणे सोलापूर महामार्गाकडे वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे पुण्याच्या दिशेने जाणारी जी काही अवजड वाहने आहे त्यांना कायमची बंदी झालेली आहेत. त्याचबरोबर ती दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अतिक्रमणे काढलेले आहेत, त्यामुळे रस्ता जो आहे तो रस्ता मोठा झालेला आहे. म्हणजे जेवढं अंतर होतं रस्त्याचं तेवढं आहे, त्यामुळे सर्व रस्त्यावरून आता वाहने व्यवस्थित जातात, त्यांना जागा कमी पडत नाहीत आणि जो काही नागरिकांना या रस्त्यावरून जाताना जो वाहतूक कोंडीचा जो सामना करावा लागत होता तो आता त्यांना करावा लागत नाही. त्यामुळे नागरिकांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.